अशा तऱ्हेने हे गणपती बाप्पा तयार झालेले आहेत आणि छान असं पांढरं धोतर नेसवलेलं आहे. आतला केशरी कलर असल्यामुळे थोडंसं कळून येतं आहे, एवढं काही जाणवत नाही आहे. लायटिंगमध्ये काही कळणार नाही, पण खूप छान झालेलं आहे आणि खूप छान वाटतात गणूबाप्पा. तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आजचा माझा इथला शेवटचा दिवस आहे आणि आज एक शेवटची मूर्ती, ती पण आज ऑर्डर आलेली आहे, त्याच्यामुळे मग मी आज आली आहे. तर ती पूर्ण करायची मला आज पूर्ण करायची आहे. ज्वेलरी आणि धोतर आहे, तर ते करूनच जावं म्हटलं, म्हणून चैतन्याला मग आता मटेरियल आणायला घरी लावलेलं आहे. वाईला गेली होती, थोडंसं साहित्य आणायचं होतं, ते आणून घेतलेलं. तर मी ज्या मूर्ती तयार केलेल्या आहेत त्या मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. तर चला सुरुवात करूयात आपण. जेवढ्या मूर्ती झालेल्या आहेत ना तेवढ्या पाहायला सुरुवात इथूनच करूयात. ही आहे 11 फूट मूर्ती, याला छानशी ज्वेलरी आणि धोतर केलेलं आहे. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता ही 13 फूट मूर्ती आहे, तर याला धोतर केलेलं आहे आणि जो पाट आहे ना तर त्याला वेल्वेट लावून घेतलेला आहे दोन्ही बाजूने आणि खूप छान अशी तयार झालेली आहे ही सुद्धा मूर्ती. त्यानंतर इकडेच लगेच आहे 9 फूट, ही आहे कमळावर म्हणजे कमळाच्या फुलामध्ये उभी राहिलेली मूर्ती आणि याला सुद्धा कमरबंद वगैरे बांधल्यानंतर बघा किती छान दिसते. चक्र वगैरे घातलेलं आहे हातामध्ये आणि खूप सुंदर अशी दिसते. एका हातात बासरी पण देणार आहेत नंतर ते, पण ज्यावेळेस पूर्ण हे होईल त्यावेळेस अजूनच छान वाटेल. तर या इथे झाल्या 3 आणि आता चला पुढे बघूयात. त्या 3 झाल्यात. त्यानंतर इथे जी आहे ही आहे 4 नंबर, याचं धोतर काल आपण केलेलं आहे. त्यानंतर इकडे आहे ही 5 नंबर, याला पूर्ण ज्वेलरी, धोतर, शेला आणि पूर्णच म्हणजे तयार केलेली आहे. तर बघा किती सुंदर दिसते ही मूर्ती. ही पाच झाल्या या एकूण. आणि त्यानंतर अजून पुढे बघायचं आहे आपल्याला, ही आहे 6 नंबर. तर याला आपण वेल्वेटचं धोतर आहे आणि जो पाट आहे ना त्या पाटाला गुलाबी कलरचं टाकलेलं आहे, वेल्वेटमध्येच आहे पूर्ण. आणि ही सुद्धा मूर्ती बघा किती छान दिसते. कमरबंद बांधणार आहे त्याच्यामुळे मग तिथे तसंच सोडून दिलेलं आहे. तर या पद्धतीने ही सुद्धा मूर्ती तयार झाली आहे. एकूण 6 मूर्ती झाल्या. चला आता अजून पुढे जाऊयात आणि पुढच्या मूर्ती पाहूयात. त्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता, ही आहे 7 नंबर मूर्ती. तर या मूर्तीला आपण व्हाईट कलरचं धोतर नेसवलेलं आहे, फक्त धोतरच आहे आणि छान असं म्हणजे तयार झालेली आहे ही मूर्ती. त्यानंतर ही जी आहे ही पूर्णच म्हणजे तयार आहे. याला पण पूर्ण ज्वेलरी, शेला आणि धोतर केलेलं आहे आणि छान असं याला ज्वेलरी जरा एक्स्ट्राची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कागद टाकल्यामुळे आपल्याला एवढं कळत नाही आहे. लॅशेस वगैरे लावलेले आहेत आणि किती सुंदर अशी मूर्ती दिसते आणि खूप छान पॅच वगैरे एकदम मस्त अशी झालेली आहे ही मूर्ती. तर या एकूण झाल्या 7. त्यानंतर चला अजून पुढे जायचं आहे.
त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, ही 8 नंबरची मूर्ती आहे. तर या मूर्तीला आपण धोतर केलेलं आहे, पिवळं पितांबर आहे आणि छान रेड कलरची लेस आहे. आणि त्यानंतर इकडे सुद्धा सेम आहे, पिवळ्या कलरचं धोतर आहे आणि मरून कलरची लेस लावलेली आहे आणि किती छान दिसते बघा ही सुद्धा मूर्ती. या झाल्या 9. अजून आपल्याला पुढे पाहायचं आहे, तर चला चला. <laughs> आपण जे काम केलेलं आहे ते कळायलाच हवं, नाही का? तर त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, ही किती नंबरची बरं मी विसरले आता, पण बघा ही तर किती सुंदर झाली आहे. ही काल मी तयार केलेली आहे. याला ज्वेलरी त्या लोकांनी दिली होती आणून, फक्त आपण ते लावायचं होतं. तर या पद्धतीने छान अशी तयार करून घेतलेली आहे. याला लॅशेस वगैरे काही लावलेले नाही आहेत, फक्त त्यांनी जेवढं सांगितलं तेवढंच आपण त्यांना करून दिलेलं आहे. आणि धोतराचं मटेरियलसुद्धा किती सुंदर आहे, कलर पण खूप छान आहे, फिरता कलर आहे आणि लेस व्हाईट कलरची असल्यामुळे ना त्याला एक मस्त गेटअप येऊन गेलेला आहे. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता ही मूर्ती, हां, ही 11 नंबर झाली. त्यानंतर ही 12 नंबर, 12 नंबर मूर्ती बघा. याला आपण सिल्कमधलं धोतर आहे आणि वर याला असे मोरपंख लावलेले आहेत छानपैकी. तर बघा किती छान लागलेले आहेत मोरपंख आणि मस्तच दिसतं, एकदम भारी वाटतंय, काहीतरी वेगळं असं. आणि याला गोल्डन कलरची लेस लावलेली आहे धोतराला. तर ही सुद्धा मूर्ती किती छान वाटते बघा. त्यानंतर इकडे आहे 13. <laughs> याला पूर्ण ज्वेलरी केलेली आहे आणि ज्वेलरीमध्येच बघा किती सुंदर दिसतो गणपती. ज्यावेळेस डेकोरेशन म्हणजे मेन स्टेजवर गेल्यानंतर एकटीच मूर्ती असते आणि पूर्ण लायटिंग वगैरे असतं, त्यावेळेस अजून छान वाटतं बघायला, नाही का? आणि चला आता त्यापुढे आहे इकडे 14 नंबर. तर ही आहे 14 नंबर मूर्ती आणि याला ज्वेलरी केलेली आहे आणि धोतरही नेसवलेलं आहे आणि छानशी तयार आहे लालबाग राजाची मूर्ती. त्यानंतर सेम इकडे आहे, लालबाग राजाच आहे. तर या लालबाग राजाला पण आपण ज्वेलरी केलेली आहे आणि धोतर नेसवलेलं आहे. त्यानंतर त्याच्या पाठीमागे आहे 14, 15, 16 <laughs> केशरी कलरचं धोतर आहे आणि मरून कलरची लेस आहे. खूप छान दिसतंय, मस्त वाटतं एकदम. आणि त्यानंतर अजून तुम्हाला दाखवायचं इकडे पुढे ज्वेलरी केलेली आहे, एकच मिनिट. त्यानंतर बघा इकडे आहे 16 नंबर. तर या मूर्तीला आपण ज्वेलरी केलेली आहे. त्यांनी ज्या पद्धतीत सांगितले त्या पद्धतीतच करून दिलेलं आहे, जास्त असं काही केलेलं नाही. आणि त्यानंतर तिकडे पलीकडे आहे एक मूर्ती, ती पण आपण बघूयात. या सर्व मूर्ती ज्या तुम्हाला दिसतात त्या सर्व मूर्ती बुक झालेल्या आहेत, एकही मूर्ती यातली शिल्लक नाही आहे.
आणि ही बघा, याला पण आपण सिम्पल सोबर अशी केलेली आहे. जवळजवळ 17 ते 18 मूर्ती आपण केलेल्या आहेत. सोबत छोट्या मूर्ती आहेत, तर त्या छोट्या मूर्ती पण केलेल्या आहेत. आणि आत्ता एक पुन्हा मोठ्या मूर्तीची ऑर्डर आलेली आहे, तर ती पण आपल्याला कंप्लीट करायची आहे. त्यासाठी मग आलेली आहे. तर आता ते करून घेते आणि या दोन मूर्तींना शेला टाकायचा राहिलेला आहे, तो सुद्धा करून घेते. छान पद्धतीत या मूर्ती तयार झालेल्या आहेत आणि खूप भारी वाटलं मला यावेळेस, म्हणजे अशी संधी मिळाली एवढ्या मोठ्या गणपतींचं डेकोरेशन करायला आणि भारी वाटलं एकदम. म्हणजे 13 फूट आणि उभी मूर्ती 9 फुटाची. मी तर फर्स्ट टाईम म्हणजे अशा मूर्ती केलेल्या आहेत, पण भारी वाटलं. म्हणजे असं काही जाणवलंच नाही की मी पहिल्यांदाच करते किंवा काय असं, पण मस्त काम झालं. तर तुम्हाला या सगळ्या मूर्ती कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि जर या सगळ्या मूर्ती तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. मूर्तीला डेकोरेशन करायला घ्यायचं आहे आता. आता पटापट आवरतो आणि मग परत घरच्या मूर्ती करायला जायचं. तर जे पॅच तयार आहेत त्याच्यामध्येच आता मी तयार करणार आहे. आता धोत्राचा कपडा अजून त्यांनी चॉईस केला नाही, तोपर्यंत ज्वेलरी करून घेतो. चला, वेळ न घालवता कामाला सुरुवात करतो. अशा तऱ्हेने हे गणपती बाप्पा तयार झालेले आहेत आणि छान असं पांढरं धोतर नेसवलेलं आहे. आतला केशरी कलर असल्यामुळे थोडंसं कळून येतं, एवढं काही जाणवत नाही आहे. लाईटिंगमध्ये काही कळणार नाही, पण खूप छान झालेलं आहे आणि खूप छान वाटतात गणूबाप्पा. तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. वा वा वा, मस्त वाटतं ना ते हे लावल्यावर. ते अजून आत ठोकायला पाहिजे खरं हुक. भारी. या पद्धतीने आज इथलं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता इथला शेवट करून निघालो आहोत घरी. आता छान या मूर्ती बघा, ज्यावेळेस पूर्ण शेला वगैरे टाकल्यानंतर किती छान दिसतात. याला मरून कलरचा शेला टाकलेला आहे आणि याला असा चिंतामणी टाईप आहे, पण किती छान दिसतं आणि मस्त दिसतात सगळे गणूबाप्पा. मस्त नटून थटून तयार आहेत आपापल्या गावी, आपापल्या म्हणजे मंडळामध्ये जाण्यासाठी. आणि खरंच खूप छान तयार झालेले आहेत आणि मलाही खूप छान वाटलं, मी त्यांना छान पद्धतीने तयार केलं आहे ते. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. घरी आले, चहा वगैरे झालेला आहे आणि आता मी निघाले आहे स्टॉलवर. तर आता येता येताच दादांचा फोन आला की एक मंडळ आहे, त्यांची 6 फुटाची मूर्ती आहे लालबाग राजाची आणि त्याला धोतर नेसवायचं आहे. म्हणे की गाडीमध्येच त्यांना लगेच धोतर नेसवून द्या आणि ऐकेनातच. आता काय करावं ते चाललं आहे, बघूयात आता ती लोकं आल्यानंतर मग ठरवते काय करायचं ते.